समक्का सारक्का देवीच्या यात्रेत अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
सोलापुरातील श्री समक्का सारक्का संप्रदाय संस्थेच्या वतीनं अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत ओम अवंतीनगर हरेराम हरे कृष्णा मंदिरासमोर इस्कॉन मंदिर जंगम वस्तीजवळ कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर इथं श्री समक्का सारक्का देवीची यात्रा भरवण्यात आली असून तेलंगणा राज्यातील मेडारम इथं समक्का सारक्का देवीची मूळ यात्रा दर दोन वर्षांनी भरवली जाते. बुधवारपासून यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून दररोज हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. दरम्यान शुक्रवारी अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते समक्का सारक्का देवीची विधिवत आरती करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अंबादास बिंगी, नगरसेवक मेघनाथ येमूल, उपाध्यक्ष चंदुलाल अंबाल, सचिव अंबादास यनगंटी, सहसचिव विठ्ठल इमडशेट्टी, खजिनदार शंकर वंगा, व्यंकटेश विडप, संतोष आडम, मुरलीधर कनकी, विश्वनाथ मेरगू यांची उपस्थिती होती. दरम्यान स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्तानं डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी या परिसरात शेड उभारणीसाठी दीड लाखाचं अर्थसहाय्य केलं. डॉक्टर कोठेंच्या मदतीमुळं या परिसरात भक्तांच्या सोयीसाठी भव्य शेडची उभारणी झाली. दरम्यान अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी या यात्रेला शुभेच्छा देताना तेलंगणा इथं जाता न येणाऱ्या भक्तांसाठी इथं दर्शनाची सोय उपलब्ध होत असल्याचं सांगितलं. यावेळी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनीही यात्रेला भेट देऊन देवीची विधिवत आरती केली.
आज कुंभारी येथे श्री समक्का सारक्का यांच्या जत्रेचं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे आणि या जत्रेनिमित्त आपले प्रभाग नऊचे नगरसेवक श्री मेघनाथजी हेमुलजी, त्याचबरोबर संस्थेचे सद प्रेसिडेंट अध्यक्ष श्री अंबादास बिंगीजी व अंबादास यलगंटीजी, श्री सोमाकाका, शंकर वंगाजी, त्याचबरोबर या सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी आज श्री समक्का सारक्कांची जत्रा सोलापूर येथे आयोजित करण्याचं कारण म्हणजे बरेचसे आपले सोलापूरकर या जत्रेसाठी आंध्र प्रदेशमध्ये जाऊ शकत नाहीत.
त्या भागात लाखोंच्या संख्येने तिथे जत्रा आयोजित करण्यात येते, पण काही कारणास्तव किंवा कामानिमित्त हे लोक एवढ्या मोठ्या संख्येने तिथे जात नसल्यामुळे आपल्याच भागात इथं देवाच्या दर्शनासाठी कोणी वंचित राहू नये म्हणून इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी संस्थेचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.